सगळे
आज कुठला देव पावलाय काय कळना झालं मला.
अरे सगळे काम तर मला लावली तू काय काम आहे?
मला मदत करू लागतोय माझा नवरा. कांदा टोमॅटो कापून देतो म्हटलं तुला. म्हटलं तोपर्यंत मी फ्रेश होते.
नुसतं बोट चोखून खावं असं माणूस खायचं.
अहो राहू दे, मी करते, सोडा इकडे देते बरं तुम्ही. Guys, welcome to my channel. तर माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज ना ए आज काय ऑफिसमधून आल्या आल्या काय केला मी जेवायला आणि काय काय तयारी करू लागला माझा नवरा, किती काम करू लागतो तुम्हाला बघायला भेटणार आहे ह्या ब्लॉगमध्ये. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. जास्तच मनावर घेतलंय तुम्ही स्वयंपाक. <laughs>
कांदा कापताना डोळ्यातनं पाणी का येतं ते कळत नाही.
तो म्हणतो कापू नको कापू नको, मी तुला त्रास देईन त्रास देईन. मग तू तरी कापत राहतो कापत राहतो, मग तुझ्या डोळ्यात पाणी येतं पाणी येतं.
कांद्यामध्ये अमोनिया वायू असतो
बर
आणि तो आपल्या डोळ्यांना सहन होत नाही, म्हणून आपल्या डोळ्यांमधनं पाणी येतं.
बर बर ठीक आहे. तर गाईज आम्ही करणार आहे
मिसळ.
मिसळ आणि माझा नवरा मला कांदा टोमॅटो कापून देत आहे.
मग मदत केली तर पटपट खायला भेटतंय.
मांग हो का, भूक लागली का वाघाला?
हा, नाही मदत केली हा नाही मदत केली की उपवाशी मारायला होते.
<laughs> सर का आवरू दे मला.
हा
गाईज मी आली आहे लॅबमधून. सकाळी म्हटले होते ना मी मला कंटाळा आलाय, लास्ट ब्लॉगमध्ये बघितलंच असेल तुम्ही, ऑफिसला जायचं. तर आली आहे मी. आदित्य घ्यायला आला होता, त्याचे नाईट करून झोपलेला पोरगा. मग आधीला खायची आहे मिसळ. तर सकाळचं भरीत होतं, तर मला मी त्याचाच प्लॅन केला होता, भरीत आणि चपाती वगैरे बनवून खाईल. पण आधीला मिसळ खायची तर म्हटलं चला मिसळ करूया. मला मदत करू लागतोय माझा नवरा, कांदा टोमॅटो कापून देतो म्हटलं तुला. म्हटलं तोपर्यंत मी फ्रेश होते. आणि इकडे मी कुकर लावलाय. आल्या आल्या ह्याचा मटकी आणि हरभरे वाटाणे थोडेसे. काय रे झालं?
हा झालं.
कुकर होतोय तोपर्यंत फ्रेश होऊन घेते. फेस बघा कसा सुकलाय.
धर.
सगळे
आज कुठला देव पावलाय काय कळना झालं मला.
अरे सगळे काम तर मला लावली, तू काय कामाची आहे ग?
<laughs> अरे मग मी करते, तुम्हाला दम निघा ना. तुम्हाला आले आल्या तुम्ही मला कामाला झोपवलंय, मी काय करू?
माफ कर, माफी माफी दे.
भूक लागली का?
नाही रे,
मी विचारलं पण जास्त भूक लागली का तर नाही म्हंटलास.
नाही नाही, असं काही नाही, भूक नाही लागलेली.
हा मग
पण म्हणलं लवकर खाऊन लवकर मोकळं होतंय ना, नाहीतर दररोज आमची बायको किती वाजता झोपती ते तिलाच विचारा.
मी रोज किती वाजता झोपते माहिती का गाईज?
हा सांग.
बारा आणि एक वाजता.
हम्म, का तर माझी नाईट चालू होत ती, आणि आणि वरनं अजून वरनं मलाच बोलणी की बाबा तुझी नाईट असल्यामुळं माझी झोप होत नाही.
आधीची नाईट चालू होती. मला झोपच येत नाही, मी काय करू मग? ते खटपट खटपट वाजरात
जसं काय मी तिथं धिंगाणा घालतोय, डीजे लावतोय आणि धिंगाणा घालतोय.
नाही, ते तुमच्या पी काय याचा कीबोर्डचा आवाज येतो,
हम्म, एवढा पण नाही येत.
एवढा पण नाही येत. मम्मी म्हटली होती खोबरं आणि लसूण ठेचून घालायचा.
हा, आपल्याला खोबरं नको बाबा, मला खोबऱ्याच्या भाज्याच आवडत नाही. सिरियसली,
अरे तुला आवडतात कसल्या भाज्या?
खोबऱ्याच्या भाज्याच आवडत नाहीत मला.
चल बाजूला काय काय आवडतं ते सांगा तुम्हाला.
बिना खोबऱ्याची कसली भाजी खाऊ वाटत नाही.
बिना खोबऱ्याची भाजी, बिना शेंगदाण्याची भाजी, नुसतं पातळ रसा. त्या भाजीमध्ये काय करायचं, कांदा टोमॅटो फ्राय करायचा, आपले वरचे दोन एक दोन मसाले टाकायचे, मीठ टाकायचं, पाणी ओतायचं, ते पातळ इकडे तिकडे अस्ताव्यस्त होणार पातळ भाज्या पाहिजे असतात त्याला.
तसंच आमच्या इकडे तसंच खाते.
आणखी इकडे तशीच खातात. पहिल्यांदा तुम्हाला सांगते गाईज, आम्ही पहिल्यांदा आधीच्या घरी गेलो तर तेव्हा तिथे तिथल्या भाज्या खाल्ल्या ना, आमच्या घरचे सगळे अर्ध्या पोटावर. पण सर्व्हिस खूप छान, सर्व्हिस काय खूप छान पाहुणचार झाला, बट भाज्या कुणालाच नाही आवडल्या इतक्या.
दोन्ही पोरांनी केली सर्व्हिस.
दोन्ही पोरांनी आईच्या हाता हाताखाली मदत केली होती. आणि असं नाही की ती मदत फक्त दाखवायलाच होती. तुम्ही बघू शकता माझा नवरा सुद्धा मला किती मदत करत असतो कामांमध्ये. म्हणजे आजकालची पोरं काय पहिली तर नव्हतेच करत बायकांना मदत, आजकाल करतात. पण खूप सारे असे नवरे बघितलेत की मी ते बायकोला मदत करू लागतात.
अमितला पण सगळा स्वयंपाक येतो.
हा ना.
त्याचे मासे कसले फ्राय केले ते.
अरे मासे एक नंबर केले होते.
मग
पोरं गुणाची आहेत बर का तशी.
बाहेर राहून शिकल्याचा फायदा.
खरंय. नाही घरी असता तरी शिकला असता, कारण पप्पा पण करायचे ना मॅगी बिगी.
पप्पाच्या हातचं मटनची भाजी खायची,
हा मावशी म्हणत होती पप्पाच्या हातचं मटण लय भारी लागायचं.
नुसतं बोट चोखून खावं असं माणूस खायचं.
आओ राहू दे, मी करते, सोडा इकडे देते बरं तुम्ही.
मी जातो मग, मी बसतो.
हा तो
बोट असं चाटून पुसून खायचं पप्पाच्या हातचं मटण.
मग तुम्ही शिकायची ना तशी भाजी करायला.
येते की मग मला.
येते होय.
हा, मग आपण मटण इथं आणतच नाही ना ग कधी. कारण मटण इथं व्यवस्थित भेटतच नाही ना इथं, सगळं बोलायचं आणि बोलाई आपण खात नाही.
तुम्ही नाही खात हो.
गॅस बंद आहे.
मी आत्ताच बंद केलंय कारण तवा जास्तच तापला.
असं आहे होय. हा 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 हा. ओके. बोलाई आम्ही पण खात आणि तू तुम्ही तर कुठं खाताय?
आम्ही खातो.
बोलाई.
आम्ही बोकड नाही खात.
हम्म, पण मटण खातच नाही ना तुम्ही तुमच्या इकडं.
आम्ही मटण खातच नाही पहिली गोष्ट.
हा.
आमच्या इकडं खातात, आम्ही नाही खायचो कारण माझे पप्पा माळकरी होते ना, त्यांनी कधी आम्हाला मटण खाऊनच नाही दिलं.
हा. हम्म, पण मी शिकवलं तुला खायला.
तू मग सगळं शिकवलंस रे मला. मी खूप गावठी राहायचे. म्हणजे आता तुम्ही मला सांगा, मी जर गावाकडनं आली आहे तर मग मी काय बोलतात तशीच राहणार. म्हणजे मला आवडायचं छान राहायला, बट इतकं छान नव्हते राहत.
हम्म.
सो आदित्यने मला खूप सुधरवलं असं मला म्हणायचंय.
ते हे असं होती ती काय म्हणतात त्याला, खेडेगावातली एखादी पोरगी राहत नाहीत का त्या मळकट बिळकट,
हा, मळकट मळकट मळकट.
तशा टाईप तशा टाईप मध्ये तशा टाईप मध्ये.
गप्प बसा. कमी नॉलेज होतं हे मला, मी मान्य करते.
हम्म.
बट फॅशन सेन्स माझा खूप चांगला आहे.
घंटा काही नव्हता. काही नव्हता.
आता आता सांगते,
आत्ता आत्ता चांगला झालाय, पहिला काही नव्हता.
पाहायला नव्हतंच काय, मी मान्य करते.
कशावर काय बी घालायची.
कशावर काही नव्हते घालत.
चुडी चुडीदार नुसते.
नाही, आधीला मी कधीच चुडीदार ड्रेस घातलेला आवडलेला नाही कधीच. आधी मला म्हणायचा तू हे घालू नकोस. माझ्या नाकात नथनी होती, त्याने मला ती काढायला लावली, तू ही घालू नको, तुला छान नाही दिसत. माझ्या ना कान असे इथे असे टोचलेले होते, तर त्याने मला ते सुद्धा काढायला लावले. मला म्हटला ते तस ते कानातले घालू नको, तुला छान नाही दिसत. आणि खरं आहे, तो जे जे बोललं ना ते अगदी खरं आहे. म्हणजे जेव्हा पण मी पंजाबी ड्रेस किंवा कुर्ती ड्रेस वगैरे घालते ना, तेव्हा मी अशी स्टायलिश किंवा अशी छान नाही वाटत, काहीतरी घोळी कुठून तरी आली असं वाटतं.
हम्म.
आणि जेव्हा मी छान राहते, मला म्हणायचं जीन्स घाल, क्रॉप टॉप आल्यावर क्रॉप टॉप घालायला लावले, परत वन पीस सुद्धा घेतले, वन पीस घालायला लावले, सगळं आधीने केलं सगळं, है ना.
शॉर्ट ड्रेस घातला पप्पा तर शिवाय देतात, अजून पण देतात.
माझे पप्पा अजून पण बडबड करतात. माझ्या पप्पांना नाही आवडायचं, त्यांना मी जीन्स घातलेली आवडायची, कारण पप्पांनी लहानपणापासून आम्हाला जीन्स वगैरे घालून दिलेल्या, स्वतः घ्यायचे, आवडीने घ्यायचे, त्यांना खूप आवडायचं.
पण शॉर्ट ड्रेस नाही.
पण शॉर्ट ड्रेस नाही, ज्याच्यात अंग दिसेल तसं नाही कपडे घेऊन दिले कधी.
हम्म. टाक आता लसूण. बडबडीच्या नादात ते सगळं मसाला हे व्हायचा.
सरक.
पप्पा, मम्मी कुठे आहे? द्या बरं, तिला विचारायचंय मला मिसळीचं जरा. मम्मी, ते फक्त काय ग, मिसळ मसालाच टाकायचा ना, दुसरा मसाला नाही टाकायचा ना? बरं बरं, मिरची पावडर पण नाही टाकायची ना? बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. जेव जेव करते मी, माझं जेवण झाल्यावर फोन. हा हा, बाय बाय.
सांगते तर ऐकूच येत नाही.
अरे नाही, मी ब- मम्मी मला बडबड करत होती.
चार वेळा मम्मीने सांगितलं होतं, चार वेळा
हा काय?
कशी बनवायची मिसळ.
मग मगाशी तीच बडबड करत होती. मी बसले होते निवांत, सात वाजता फोन आला मम्मीचा, ऋतूचा आला.
हम्म. हा.
अं, म्हटलं हा बोल. हा मला म्हणतो बोल.
हम्म.
अरे म्हटलं तू बोल. मला म्हणतो अं, मिसळ करणार आहे, ये जेवायला.
हम्म. हम्म.
मग मम्मी म्हणती तू तीन दिवस त्याला म्हणती तू मला जेवायला बोलवलं नाही म्हणून तो आधीच तुला बोलवतोय.
हम्म.
म्हटलं मी पण मिसळ करणार आहे.
हा.
मग मम्मीने मला सांगितलं, मला म्हटली की असं असं कर आणि बडबड पण केली.
हम्म. हा.
मी सांगत असते तेव्हा लक्ष नाही देत, मी करत असते तेव्हा लक्ष नाही देत.
हा. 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 मग ते सांगतो ना मी तुला, चार वेळा सांगितलं होतं मम्मीने, चार वेळा.
तिला माहिती आहे ना तिच्या जावयाला किती मिसळ आवडते.
हम्म.
बर करा, बसा बसा, कर, आलेच करते.
कर कर. बस. हो.
झालं दोनच मिनिट रे. आता ह्याच्यात ना हे थोडं बेसन पीठ टाकायचं.
भाजून घ्यायचं.
हो भाजून घे, भाजलंय मी.
हा हा.
आणि हे टाकायचं आपलं काय बोलतात, मटके शिजवलेली.
हम्म.
सो गाईज, मम्मीची रेसिपी माझ्या मिसळ बनवायची. इतकी छान मिसळ बनवते माझी मम्मी. मम्मी म्हणजे आम्ही घरी गेलो ना, मम्मी काय मिसळ बनवते आधी आधीला आवडते, पावभाजी बनवते आधीला आवडते, सगळं आधीला आवडते, आधीला आवडतं. तरी पण नावं ठेवतो, आम्ही शेंगदाणा नाही टाकत, आम्ही हे नाही टाकत, आम्ही ते नाही टाकत. पोरगा बेकार आहे, त्याला तळलेलं आवडतं. त पापड तळून ठेवणार, कुरडया सगळं तळून ठेवणार, जावई येणार म्हणून जावायला खायला. पापड संपले, डीमार्ट मधून पापड घेऊन जाऊ बर का.
लिज्जत.
हा लिज्जत पापड.
बरोबर.
आता कधी ती पीठ करणार आणि बनवणार पापड.
हा हा.
मंडळी, आपली मिसळ तयार झाली आहे आणि आता माझा नवरा पाव गरम करणार आहे.
येस.
मला बिलकुल पाव गरम केलेला नकोय साहेब.
मग माझ्यासाठीच करतो मी. माझ्यासाठीच करतो.
ओके. तर गाईज, मिसळ रेडी झालेली आहे, खूप छान टेस्टी टेस्टी. आता मस्त आम्ही ताव मारतो दोघं पण. थांबा मी तुम्हाला प्लेट दाखवते माझी रेडी करून. गाईज, या मिसळ खायला टेस्टी टेस्टी मस्त मस्त. माझा नवरा तर भुकेलेला आहे. तर तू तुला भूक लागली आहे ना आधी, म्हणूनच तू इतका पटपट आवरू लागला, मला कळलं का? नाहीतर मला माहिती आहे तू कसा आहे, बसला असता मोबाईल घेऊन.
जाऊ दे, खा आता.
हं, खाते खाते. गाईज, जेवायला मिसळ आणि पाव.